नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत चोरी, 71 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास, चोरीची घटना CCTVमध्ये कैद. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे विपुल शिवाजी घोडेस्वार, वय वर्ष 31, राहणार विठ्ठलवाडी, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांचे हुपरी येथे next step mobile shoppe, Rendal bypass road, Subhashchandra Bose पुतळ्याजवळ mobile दुरुस्तीचे दुकान आहे. 23/4/2024 रोजी रात्री अज्ञात चोरट्यांकडून दुकानाचे कुलूप तोडून दुकानात दुरुस्तीसाठी आलेले मोबाईल, हँडसेट, चांदीचे नाणे, स्मार्टवॉचेस व मेमरी कार्ड असे एकूण 71,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी झाल्याची नोंद हुपरी पोलीस ठाणे येथे झाली आहे. चोरीची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. या घटनेचा अधिक तपास अल्पेश पोटकुले करत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.